नमस्कार मित्रांनो, आज अमरापूरचं मैदान आणि मित्रांनो एका बैलानं असा कारनामा केला की ज्या त्या मैदानात मित्रांनो गुलाला पात्र आहे असा शिव. मित्रांनो खरोखरच आज दादाचं मानलं पाहिजे, दादांना जी वारी आपली चालू होती दादांनी खूप अडचणीत असताना दादांनी मला सहकार्य केलं आणि खरोखर दादांचं पहिलं धन्यवाद म्हटलं पाहिजे. दादा आज कसं नियोजन केलं आज अमरापूरला शिव न्यायचा म्हणून?
शिवचं नियोजन अं, बुलढाण्याचा भीमा म्हणून बैल आहे, त्याच्याबरोबर झालं.
पण आज ह्या भागात पळवायचं म्हणजे आज इकडलं पावसाचं वातावरण, फाटी कशी वाटली तुम्हाला?
फाटी चांगली.
आता शिवचं शिव कुठून घेतला होता तुम्ही?
मग आम्ही माळशिरसवरून.
किती अडचणी आल्या शिवला घेतल्यापासून?
शिवला घेतल्यापासून त्याला कधी अडचणच नाही आली.
पण आज शिवचं किती गुलाल आहेत?
सत्तावीस गुलाल.
सत्तावीस गुलाल आहेत. म्हणजे कुठलं एक असं सांगा की शिवचं शिवनं खरोखर तिथं तुमचं मन राखलं होतं, कुठलं मैदान, काय झालं होतं नेमकं तिथं?
फुरसुंगी. कडनी तीन केला होता.
कडनं हे कोणाबरोबर होता तिथं?
हां. अं, धनावड्यांचा लक्ष होता, शेजारी बकासूर होता आणि त्याच्या शेजारी निंबाळकरांचा सर्जा होता. त्यात तीन केला होता. नऊ महिन्याचाच होता.
म्हणजे सगळं देव आपलं सर्व नंदी त्यात तीन नंबरचं करायचं, काय आनंद होता ते क्षण काय होता की त्यात फायनलला आपण पळायला निघालो
हो. त्यावेळेसच वासराची म्हणजे ही सुरुवात झाली, तिथूनच ग्रीप पकडली.
तिथूनच.
हां, पैरे चांगले झाले, सगळं चांगलं होत गेलं. आपल्या मामांच्या बकासूरभर दोनदा पळला, तिथून तर चांगलाच उजेडात आला.
आज मामा आजकाल खूप अडचणी म्हणजे आज गोरगरीब असते खूप अडचणी येतात पेहऱ्यासाठी आणि आज आपला शू एवढा स्पीडचा होता म्हणजे आज एवढं लक्षात नाही शू म्हणजे, पण आज खरोखर तुमची मला बॅड आज नशीबच म्हणायचं की तुमची मला मुलाखत घ्यायला भेटली.
हो.
आज तुम्ही एवढं मला वारी होती तेव्हा तुम्ही मला एवढी मदत केली आणि खरोखर आज देवाच्या रूपाने मी आज आलो, तुम्ही मला दिसला. आता शो बद्दल काय सांगशील, म्हणजे शो मध्ये आता कसं ट्रेनिंग किती दिवसांना तुम्ही बाहेर काढता शिवला?
शिवला आम्ही दहा दिवसांनी.
दहा दिवसांनीच.
हम्म.
म्हणजे सांग काय सांगतो शो म्हणजे कुठल्या बाजू कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदे आतून फुल.
दोन्ही खांदे. म्हणजे आज आज अमरापूरची फाटी बिटी कशी वाटते? फाटी किती अंतरवर आपला शो म्हणजे ग्रीप धरतोय काय?
ग्रीप शिवला हजार फूट पडला पाहिजे.
किती महिन्याचा आहे?
आत्ता पंचवीस महिन्याचा झाला.
म्हणजे अडीच महिने अडीच वर्ष अडीच वर्षाचा आहे म्हणायचं साधारण.
अडीच वर्ष. हम्म.
मित्रांनो खरोखर शिवला म्हणजे आज बघू शकता मित्रांनो, असं वाटत नाही की शिव काय करू शकतो, पण शिव एकदा मैदानात उतरला की शिव कोणाला ऐकत नाही. म्हणजे दोन्ही खांदी मालक म्हणतात की बैल अतिशय जबरदस्त, म्हणजे सत्तावीस गोलाला घेतले ह्या शिवनं. आता आपल्या गोट्यावर किती बैल आहेत?
तीन आहेत.
तीन बैल आहेत. आणि तुम्ही एक आपण त्याशी गोटा पण बघितला सेपरेट खास देवासाठी तुम्ही गोटा बनवलाय का?
हो.
गोटा गोट्यावर आज आपला देवाला काय आनंद असतो, कशी असते?
नाही नाही, त्याचा आनंद बकासूरचा वेगळाच आहे. तो गोट्यावाला की समाधानच होत.
आज तुम्ही सेपरेट मित्रांनो आज त्यांचं पठार हॉटेल आहे म्हणजे खरोखर पुण्या रोडला मित्रांनो, त्या हॉटेलवर खास आपल्या देवासाठी त्यांनी गोटा कसं लक्षात आलं की आज आपल्याला देवासाठी गोटा सेपरेट बनवायचा आणि घेऊ देव आपल्याला इथं आणून बांधायचा?
ते कसं होतं तर असं बाहेर बांधला की ते सगळे लय पब्लिक गोळा होत होती. मग मी तिथं मोकळी जागा होती, मग तिथे ते करून टाकलं मी.
म्हणजे आज दरवेळी म्हणजे जाताना येताना तिथं थांबत्यात.
थांबतो.
आज काय ना जेव्हा गोट्यावर आपला देव येतो हॉटेलवर, म्हणजे प्रेक्षकांचं काय आज बघण्यासाठी काय
भरपूर लोक चालू रनिंगमध्ये हायवेच्या गाड्या उभ्या राहून बघायला त्यांच्या गाडी.
मित्रांनो, म्हणजे आज बघा म्हणजे बैलगाडी क्षेत्र कुठं उंचावर पडले आज खरोखर. प्रत्येक जण म्हणजे आज एखादा बैल तर मोठा आपल्या घरी याचा म्हटलं तर मालकाला खूप आनंद असतो. आणि आज असं दादांनी एक असं वेगळं नियोजन केलं की स्वतःच्या हॉटेलवर आज देवासाठी त्यांनी घर घर बनवले मित्रांनो खरोखर. आणि शिव त्यांचा मित्रांनो बघू शकता, शिवला स्पीड म्हणजे म्हणलं तर मित्रांनो शिव बघा म्हणजे आज त्याची ताकद बघू शकता, त्याच्याबरोबर म्हणजे बैलाचा आकार वगैरे जात नाही. आज बघू शकता कुठल्या नंदी कुठं पळू शकतो मित्रांनो. तसा शिव म्हटलं तर खरोखरच आज जेवढं प्रेम करेल तो काही करू शकत नाही, फक्त प्रेम पाहिजे. माणसाचा प्रेम असला मित्रांनो तो मारू शकत नाही किंवा काय नाही. पण खरोखर आज दादा काय सांगशील शिवबद्दल, अजून काय सांगशील, काय काय राहिलं शिवबद्दल सांगायचं अजून?
शिवबद्दल म्हणजे आम्ही त्याला कसलं ट्रेनिंगच नाही दिलेलं कधी. डायरेक्ट मैदानात गोड्यावर एक फेरा काढला की त्याची मैदान चालू झाली.
म्हणजे असं नाही की तुम्ही पहिरा टाकला म्हणजे पायरा टाकताय शिकवताय किंवा असं काय नाही,
काय नाही काय नाही, त्याला एकदाच गोड्यावर सुरुवातीला आठव्या महिन्यात पळावला, नवव्या महिन्यात एकच नंबर केला बावड्यात.
एक नंबर. म्हणजे असं असं नाही की आता पण बाबा दोन दिवस ना मैदान राहिले आधी फेरा टाकूया किंवा बघूया कसा पोहतोय किंवा काय आहे,
नाही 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 तसलं काही त्याला कधी हेच केलं नाही.
काहीच नाही, डायरेक्ट मैदान तो मैदान.
डायरेक्ट मैदान तुम्ही.
मित्रांनो बघा म्हणजे आज माणसाचं विचार की डायरेक्ट मैदान दहा दिवसांनी डायरेक्ट शिवला मैदान असतात नियोजन होतं का नाही. पण अडचणी काय आल्या का स्टार्टिंगला, म्हणजे काय बाबा शिवला पहिरवत नाही किंवा माणसं आजकाल व्हिडिओ पाठवा म्हणतात किंवा काय
हा सुरुवातीला आली पहिले प्रॉब्लेम आले.
प्रॉब्लेम आला, काय काय अडचणी आल्या दादा
अडचणी म्हणजे अशीच की बैल देत नव्हते, वासरू बारीक होतं, मोठा बैल लोक देत नव्हते. मग आता त्याला मग चर्चेत आता चांगल्यापैकी पैरे येतात आता.
चर्चेपैकी? मित्रांनो बघा म्हणजे आज एवढा मारतो बैल, पण आज त्याला जेवढा आपण प्रेम करल तेवढं काही करू शकत नाही. माणसाचं प्रेम पाहिजे महत्वाचं. दादा आज शिवनं म्हणजे एक असं कुठलं हेच असं हे होतं की मैदानात गेलाय आणि तिथं किंवा निकालाबद्दल किंवा काय झालं कुठं झाले काय असं
दोन तीन ठिकाणी झालेले आहे.
नेमके काय झालं होतं?
नाही, जत्रेचं मैदान होतं, तिथं आपल्याला निकालाला मी त्यांच्या गावातली गाडी होती, त्यांना निकाल दिला, आपल्याला मग पट्टी उपाय म्हणून फॉल दिला.
हा हा आणि त्या दिवशी पट्टीबाय होता का?
नव्हता नव्हता.
नव्हता. मग तुम्ही रिक्सर दाखवलं का त्यासनी? म्हणजे आज कॅमेरा असून बी अडचण येते त्या, म्हणजे काय कमिटी तुम्ही कमिटी पाशी गेला म्हणजे चर्चा होती बाबा आपला बैल एवढा म्हणजे तुमचा बैल राहिलाय, गट पास केलाय तरी तुम्हाला निकाल नाही, मग काय वाटतं किती दुःख होतं?
हो हो नाही, शिमी होती ती.
सेमी होती म्हणजे गुलाल पात्र झालेलाच, काय ते काय काय हे होतं
हां हां बोलायला पात्र झालं. नाही, सगळ्या जनतेने बघितलं त्यावेळेस, जाऊन द्या म्हणले आता आम्ही पण भरला आणि निघून गेलो.
म्हणजे दादा आज काही काय कारण नसताना तरी आपल्याला निकाल भेटत नाही.
हो.
म्हणजे आज जाऊ दे, काय के ह्याबद्दल काय केला पाहिजे, काय सांगशील?
नाही, आता आहेत विलास पैलवान आहे, संघटना आहे, त्याच्यामुळे आता म्हणजे बऱ्यापैकी चांगलं चाललं व्यवस्थित.
आज दादासनी फोन जर केला पैलवानासनी तरी आपलं सॉल्व्ह होऊन जातात. काय रिक्षा त्यांच्याविषयी काय काय व्हिडिओ जातात, तुम्ही व्हिडिओ बघा का आता आज बैलगाडी संघटना आल्यामुळे किती तर बदल झालाय.
होय. हो. पैलवानांमुळे आम्हाला एक निकाल मिळाला अं, मुंड्या आपल्या ह्याच्यात. कुठं रे भैया, पैलवानांनी आपला निकाल कुठं दिला होता? सुरलीमध्ये. पैलवानांना आम्ही फोन केला, आपला निकाल योग्य झाला.
हा, म्हणजे बघा किती बैलगाडी संघटनामुळे आपल्याला आधार भेटतो गोरगरीबासनी बैलासनी.
हो.
मित्रांनो बघा, मग बैलगाडी संघटना पाहिजे हे आपले आता सर्व संघटना मिळून प्रत्येक तालुक्यामध्ये एक संघटना दिलेली आहे आणि खरोखर ही संघटना पाहिजे का तर प्रत्येक गरीब मालकावर किंवा निकाल भेटत नाही किंवा अडचणी असते किंवा तिथं काय अडचण येत असतात ते आपल्या कमिटीला सांगितलं किंवा संघटनेला फोन केला तरी सॉल्व्ह होतं. दादा खरोखर आज खूप आनंद झाला, तुमची मला मुलाखत भेटली, शोचं खरोखर दर्शन भेटलं. आता तुमचं मनापासून धन्यवाद.
हो, धन्यवाद.
बस बघा एक व्हिडिओ करायचा पहिला पाय पडताना एक भावा खूप एक व्हिडिओ करता येत नाही, पाय पाय पडताना
दरी म्हणतात.
येत नाही येत नाही.